पुणे येथील आंतरराष्ट्रीय स्केटिंगपटू शेखर चंद्रकांत थोरात यांना नुकताच कराड येथे मेजर ध्यानचंद महाराष्ट्र क्रीडारत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे. हॉकी लिजंड पद्मभूषण मेजर ध्यानचंद क्रीडा पुरस्कार समिती आणि कालीचरण फाउंडेशन भारत यांच्या संयुक्त विद्यमाने सामाजिक आणि क्रीडा विषयक उपक्रम राबवले जातात. एकोणतीस ऑगस्ट या दिवशी मेजर ध्यानचंद यांची जयंती संपूर्ण देशभरात साजरी केली जाते. तसेच राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो. एकोणतीस ऑगस्ट हा दिवस देशभरात हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला जातो. क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल क्रीडा खेळाडू, प्रशिक्षक, वस्ताद यांचा सन्मान केला जातो. आंतरराष्ट्रीय स्केटिंगमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणारे शेखर चंद्रकांत थोरात यांना याच दिनाचे औचित्य साधून मेजर ध्यानचंद महाराष्ट्र क्रीडारत्न पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते कराड येथे गौरवण्यात आले. हिंदकेसरी पैलवान दीनानाथ सिंह यांना शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त. पैलवान बंडामामा पाटील रेठरेकर, ऑलिम्पियन, एकोणीसशे चौसष्ट. ॲडव्होकेट सुरेंद्र कालीरमन, सुप्रीम कोर्ट, अध्यक्ष, कालीरमन फाउंडेशन आदी मान्यवरांच्या उपस्थितीत आंतरराष्ट्रीय स्केटिंगपटू शेखर चंद्रकांत थोरात यांना मेजर ध्यानचंद महाराष्ट्र क्रीडारत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. त्यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं विविध स्तरातून अभिनंदन केलं जाते. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.